डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे नव्या ट्रेंडची भूक. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 19 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. नव्या युगाला नव्या ट्रेंडची भूक असते, नव्या पिढीला नव्या ट्रेंडची भूक असते आणि ते भूक भागवण्याचं काम आजकाल सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणामध्ये होताना दिसत आहे. त्यात पुन्हा AI ची भर पडली आणि ही भूक जास्तच वाढत गेलेली आहे आणि त्या प्रमाणात ती पुरवण्याचं सुद्धा काम चालू आहे. गिबली ट्रेंड AI चा आपण सगळ्यांना पाहिला, ज्यानं त्यानं स्वतःच अर्कचित्र अर्थात व्यंगचित्र काढून घेतलं. त्यानंतर AI मध्ये आणखी एक ट्रेंड आला, खास महिलांसाठी कोणताही फोटो घ्या आणि त्याला साडी नेसून घ्या. या संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे नव्या ट्रेंडची भूक. याच्याकडून त्याला सेंड होतो, याच्याकडून त्याला सेंड होतो, त्याच्याकडून याला सेंड होतो, कॉपी पेस्ट फॉरवर्ड. म्हणून याच्याकडून त्याला सेंड होतो, त्याच्याकडून याला सेंड होतो. अधून मधून कधी कधी हमखासपणे नवा ट्रेंड येतो, अधून मधून कधी मधी हमखासपणे नवा ट्रेंड येतो, नवा ट्रेंड येतो. पुन्हा एकदा पहिलं कडवं, याच्याकडून त्याला सेंड होतो, त्याच्याकडून याला सेंड होतो, याच्याकडून त्याला सेंड होतो, त्याच्याकडून याला सेंड होतो. अधून मधून कधी मधी हमखास नवा ट्रेंड येतो, अधून मधून कधी मधी हमखास नवा ट्रेंड येतो, हमखास नवा ट्रेंड येतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, ट्रेंडच्या नादी लागून लागून, ट्रेंडच्या नादी लागून लागून दुनिया नक्की पोळली जाते. याची उदाहरणं, याच्या काही पोस्ट सोशल मीडियावर आजकाल जोरात फॉरवर्ड होत आहेत की या ट्रेंडच्या नादी लागल्यानं काय होतं. म्हणून ट्रेंडच्या नादी लागून लागून दुनिया नक्की पोळली जाते. ट्रेंडच्या नादी लागून लागून दुनिया नक्की पोळली जाते. दुनिया आभासी असो वा खरी, ती नव्या ट्रेंडला भाळली जाते. दुनिया आभासी असो वा खरी, ती नव्या ट्रेंडला भाळली जाते. ती नव्या ट्रेंडला भाळली जाते. हा ट्रेंड ऑफलाईन असला काय आणि हा ट्रेंड ऑनलाईन असला काय, दुनिया नक्की त्याने नादावते, भाळते आणि फसते सुद्धा. हे सांगणार वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा. ट्रेंडच्या नादी लागून लागून, ट्रेंडच्या नादी लागून लागून दुनिया नक्की पोळली जाते. ट्रेंडच्या नादी लागून लागून दुनिया नक्की पोळली जाते. दुनिया आभासी असो वा खरी, ती नव्या ट्रेंडला भाळली जाते. दुनिया आभासी असो वा खरी, ती नव्या ट्रेंडला भाळली जाते. ती नव्या ट्रेंडला भाळली जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. कुणालाच समजत नाही काय बरोबर काय चूक आहे. कुणालाच समजत नाही काय बरोबर काय चूक आहे. जमाना बदलत असला तरी त्याला नव्या ट्रेंडची भूक आहे. जमाना बदलत असला तरी त्याला नव्या ट्रेंडची भूक आहे. त्याला नव्या ट्रेंडची भूक आहे. पुन्हा एकदा वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. कुणाला समजत नाही काय बरोबर काय चूक असते. कुणाला समजत नाही काय बरोबर काय चूक असते. जमाना बदलत असला तरी त्याला नव्या ट्रेंडची भूक असते. जमाना बदलत असला तरी त्याला नव्या ट्रेंडची भूक असते. त्याला नव्या ट्रेंडची भूक असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं नव्या ट्रेंडची भूक.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, सूर्यकांती, सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.